हॅलो, श्वेताज कोल्हापुरी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुलाबजामची रेसिपी. आपण खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत आज. तर थोड्या दिवसांपूर्वी ना मी या रेसिपीचा शॉर्ट अपलोड केला होता आणि त्या शॉर्टला तुम्ही सगळ्यांनी इतका भरभरून प्रतिसाद दिलात आणि प्रेम दिलं, त्यासाठी सगळ्यात पहिला तुम्हा सगळ्यांना मनापासून thank you. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज पावशेर खव्याचे गुलाबजाम करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, प्रमाण आणि कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मी आता इथं पावशेर खवा घेतला आणि खवा सगळ्यात आधी आहे ना आपल्याला तो चांगला मळून घ्यायचा आहे. पावशेर खव्यासाठी मी इथं 25 ग्रॅम रवा आणि 25 ग्रॅम मैदा हे प्रमाण घेतलेलं आहे. आणि रवा आणि मैदा आपण थोडा थोडा करून खव्यामध्ये ॲड करायचा आणि ते मळून घ्यायचं. सगळा रवा आणि मैदा एकाच वेळी घालू नका, थोडं थोडं बॅचमध्ये घालून तो आपण छान असा मळून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही खवा चांगला मळाल ना तितके आपले गुलाबजाम हलके व्हायला मदत होते, त्यामुळे खवा चांगला मळून घ्या. मी रवा आणि मैदा टाकून मळून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी वेलची पूडसुद्धा टाकलेली आहे आणि ते सुद्धा मी छान मिक्स करून मळून घेतलेलं आहे. रवा जर तुमच्याकडे जाड असेल ना तर तो थोडा वेळ दुधात भिजत घाला आणि मग तो त्या खव्यामध्ये ॲड करा. पण जर बारीक रवा असेल तर तो भिजत घालण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट त्याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या प्रमाणात तुम्ही गुलाबजाम केला तर तुमचे अजिबात फसणार नाहीत आणि खूप छान होतील. नक्की ट्राय करून बघा एकदा रेसिपी. तर हे बघा, मी आता हे छान असं मळून मळून घेतलेलं आहे आणि हे आता कमीत कमी आपल्याला अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातला जो रवा आहे तो चांगला भिजेल आणि तो फुलेल. त्यामुळे हे आपण अर्धा ते पाऊण तास ह्याला साईडला ठेवूया झाकून. हे तयार होतं आहे तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूया. तर पाकासाठी मी 250 ग्रॅम खवा आहे ना, तर त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त साखर, म्हणजे मी इथं 350 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपतच त्याच्यात पाणी घालायचं आणि ते आपण त्याचा पाक तयार करून घ्यायचा. पाक म्हणजे तो फार पुढं न्यायचा नाही एक तारी वगैरे, थोडंसं चिकट होईल इतपतच त्याला आपण ते उकळून घ्यायचं आहे. आता इथं मी पाक तयार करायला ठेवलेला आहे. पाक तयार होतो आहे तोपर्यंत आपण गुलाबजामचे गोळे तयार करून घेऊया. अर्धा ते पाऊण तासानंतर हे छान भिजलेलं आहे. हे बघा, हे असं या पद्धतीनं. आता ह्याचे आपण छान एकसारखे असे गोळे तयार करून घेऊया. गोळे तयार करताना आहे ना एक लक्षात घ्यायची गोष्ट की त्या गोळ्याला ना वरून क्रॅक्स पडता कामा नयेत. जर क्रॅक्स दिसले ना तर ते गुलाबजाम तेलात टाकल्यानंतर फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मेक शुअर की पूर्ण असं त्याचं गुळगुळीत टेक्स्चर आलं पाहिजे गुलाबजामच्या गोळ्यांना, अजिबात एकही क्रॅक्स त्याच्यावर दिसता कामा नये. तर आपल्या इथं गोळे तयार करून घेतो तोपर्यंत इथं पाकसुद्धा आपला तयार झालेला आहे. मी पाकाचा गॅस बंद करते. आपल्याला पाकसुद्धा कडकडीत गरम असा नको आहे. गुलाबजाम तळून झाल्यानंतर आहे ना ते पाकात टाकण्याच्या आधी आपण पाकात बोट घालून तुम्ही चेक करा, बोटाला सहन होईल इतपतच पाक गरम असला पाहिजे, अगदी कोमट पण नाही किंवा अगदी फार गरम पण नाही, असा पाक असायला पाहिजे. तर पाकाचा गॅस मी बंद केलेला आहे. आता इथं मी गुलाबजामसाठी तेल तापत ठेवते. इकडं गुलाबजामचं तेल तापतं आहे तोपर्यंत मी पाकात थोडीशी वेलची पूड टाकून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही केवडा इसेन्स किंवा केवडा जल किंवा गुलाबजल टाकू शकता, त्यांनी पण एक छान चव येते गुलाबजामला. तर हे बघा आता इथं गुलाबजामचं तेल तापलं का मी चेक करते. तेल अजिबात कडकडीत गरम करायचं नाही आहे, अगदी थोडंसं गरम करायचं आहे. हे बघा, हे गुलाबजाम टाकल्यानंतर आहे ना हे इतपत असं दिसलं पाहिजे. अगदी कडकडीत गरम केलात ना तर गुलाबजाम वरनं करपून जाईल आणि आतून कच्चा राहील. त्याच्यामुळे ना तेलाकडे विशेष लक्ष द्या, अजिबात कडकडीत गरम करू नका. आणि जर कमी गरम झालं ना तर तो गुलाबजाम तेलकट होतो, त्याच्यामुळे तेल प्रॉपर गरम करा. आणि गुलाबजाम सोडल्यानंतर त्याला एक 2 मिनटं अजिबात हलवू नका. एक 2 मिनटानंतर आहे ना हलक्या हाताने तळाला चिकटलेलं असते ते थोडंसं सोडून घ्या. पहिली बॅच आहे ना ती थोडीशी चिकटतेच, त्यात घाबरायचं काय कारण नाही. एका बॅचनंतर जे नंतर जितकं तुम्ही गुलाबजाम तळाल, जितक्या बॅचेस होतील ते अजिबात चिकटत नाहीत तळाला. पहिली बॅच ही थोडीशी अशी चिकटते, त्याच्यामध्ये काढताना अगदी सावकाश हलक्या हाताने काढा आणि असं हे ढवळून घ्या. गुलाबजामला टच होता कामा नाही जास्त, हलक्या हाताने हे सगळं काम करायचं आहे आणि पेशन्स लागतात त्याला खूप, त्याच्यामुळे हे तुम्ही म्हणजे <laughs> पेशन्स ठेवूनच हे तुम्ही केलं पाहिजे. आणि गुलाबजाम तळताना आहे ना गॅस एकदम मंद ठेवायचा, मोठ्या गॅसवर अजिबात गुलाबजाम तळायचे नाहीत. मंद गॅसवर सावकाश हळूहळू गुलाबजाम तळून घ्यायचे. हे बघा आता ह्या असा गुलाबजामला छान सोनेरी कलर आलेला आणि मी काढून घेते. ह्याच्या पुढं अगदी डार्क होऊ देऊ नका, कारण कसं आता हे काढल्यानंतर सुद्धा ह्याची कुकिंग प्रोसेस चालू असते एक 4 ते 5 मिनटं, त्याच्यामुळं आणखीन याला एक शेड थोडा डार्क कलर येतोच. तर हे बघा मी गुलाबजाम आता काढून घेतलेले आहेत. हे काढल्या काढल्या लगेच पाकात टाकायचे नाहीत, 2-3 मिनटं वाट बघायची आणि मग त्यानंतर हे पाकात टाकून घ्यायचे. हे कमीत कमी तास ते 2 तासात ना छान आतपर्यंत मुरतो त्याचा पाक आणि छान सॉफ्ट होतात. अगदी रात्रभर ठेवण्याची सुद्धा गरज नाही. मी सांगितलेल्या रेसिपीप्रमाणे तुम्ही गुलाबजाम ट्राय करा, तुमचा गुलाबजाम अजिबात फसणार नाही. आणि हे बघा 2 तासानंतर गुलाबजाम आपले छान तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. आतपर्यंत अगदी सॉफ्ट झाला आहे आणि ज्यूसी झाला आहे, पाक छान मुरला आहे आतपर्यंत.
तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. जर काय चुकलं असेल तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुमची काय वेगळी रेसिपी असेल, तुमची काय वेगळी पद्धत असेल गुलाबजामची तर तीसुद्धा मला सांगा. हे बघा, मी गुलाबजाम इथं कट करून दाखवलेलं आहे तुम्हाला. आतपर्यंत छान पाक मुरलेला आहे त्याचा आणि अगदी ज्युसी झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर चला मग भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत लवकरच.